ज्यांच्या नावावर विक्रम आहे ते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब.
आपल्या सर्वांचे आदरस्थानी असणारे नेते आदरणीय पवारसाहेब, खासदार सुप्रियाताई, खासदार भास्करराव भगरे, खासदार निलेश लंके, मंगेश चिवटे, नितीन ठाकरे साहेब, हितेंद्र आहेर, विलास बडे, बंडू काका बच्छाव, आदरणीय निंबाबाई सूर्यवंशी, मनीषाताई सूर्यवंशी, कोमल कोठावरे, आमचे राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष पंडितराव निकम, विजयराव पगार, योगेश आहेर, आमचे doctor V S Nikam, Ravindra Shirsat, doctor Satish Thakare sir, या निमित्तानं उपस्थित असणारे आणि ज्यांच्यासाठी आपण इथं एकत्रित आग्रहानं ज्यांच्या एकत्रित आलोय ते माननीय यशवंतराव गोसावी, आपले सर्व शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्ट संस्थे संस्थेचे सर्वच मान्यवर आणि बंधू भगिनींनो, शिवनिश्चल सेवाभावी ट्रस्टने काय काम केलं हे सगळं आपण मगाशी ऐकलं. गेले तेरा वर्ष यशवंत गोसावी सर हे सतत या भागातल्या ज्यांना नियतीनं साथ दिलेली नाही, ज्यांच्यावर प्रचंड घोर असा अन्याय झालेला आहे, अशा सर्वांना बरोबर घेऊन त्यांचं संगोपन करण्याचं काम करतायत. मला वाटतं की आत्तापर्यंत एखाद्या धनिकाने केलेलं काम हे त्याकडे जास्त पैसे आहेत म्हणून तो करतोय असं समजून माणसं तोच ते करू शकतो असं समजतात. पण असं काम करायला मन मोठं लागतं. पैसा किती महत्त्वाचा आहे यापेक्षा मन मोठं किती आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि यशवंत गोसावींनी त्यांचं मन कायम आभाळा एवढं मोठं ठेवलं म्हणून ही सगळी लहान बालकं, संकटात आलेली लोकं यांना दिलासा देण्याचं, आसरा देण्याचं काम आमच्या यशवंत गोसावींनी केलं. खरं म्हणजे दोन एक वर्षापूर्वी माझी त्यांची गाठ झाली. त्यांच्या वक्तृत्वावर भाळून मी त्यांना विनंती केली की तुम्ही आमच्याबरोबर काम करायला सुरुवात केली पाहिजे. आणि एक दोन तीन सभा सांगली कोल्हापूरला कुठंतरी ऐकल्यावर मी म्हटलं, अरे हा कोण माणूस आहे, हुडका. आणि त्याच कामात असायचो आम्ही. त्यामुळे मग हुडकून त्यांचा पत्ता हुडकून त्यांना संपर्क साधून पुन्हा पुन्हा आमच्या भागात बोलवल्यावर एक दोन चार भाषणं टेस्ट केल्यावर मी म्हटलं की आता आपल्याला काय हरकत नाही. आणि मग यशवंत गोसावी यांना पवार साहेबांना मी भेटवलं, तेव्हाच्या सगळ्या प्रमुख नेत्यांना भेटवलं आणि आमच्या लोकसभेचा आणि विधानसभेचा महाराष्ट्रभर फिरून प्रचार करण्याचं मोठं काम हे आमच्या यशवंत गोसावींनी केलं. वक्तृत्वावर अतिशय उत्तम कमांड, विचारधारा पूर्ण पक्की, आपण जे बोलतोय आणि कृती याच्यात अंतर न ठेवणारा हा कार्यकर्ता आहे असं मी समजतो. आणि त्यामुळं विचार ज्याचे स्वच्छ असतात, ज्यांना शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीला उद्धृत करण्याचा सतत आग्रह ज्यांचा असतो, असे कार्यकर्ते महाराष्ट्रात फार कमी आहेत की जे प्रभावीपणाने आपले विचार मांडू शकतात. आणि म्हणून यशवंत गोसावींच्या कार्यक्रमाला पवार साहेब आले. मी पवार साहेबांचं मनपूर्वक आभार मानेन, कारण काल दिवसभर आणि आज दिवसभर, मगाशी तर मोर्चात प्रचंड फार वेळ पवार साहेबांनी मोर्चात घालवला आणि इथं दीड तास प्रवास करून आले. खरं म्हणजे त्यांना दिवसाचं इतका प्रवास करणे आणि इतके कार्यक्रम करणे हे आजही ते ठामपणाने करतात. जिथं जिथं शेतकऱ्यांचा प्रश्न असेल तिथं पवार साहेब कधी हार मानत नाहीत, हा त्यांच्या स्वभावाचा सगळ्यात मोठा गुण आहे. कांदा असो, दूध असो, कापूस असो, सोयाबीन असो, शेतीमालाला योग्य दर मिळाला पाहिजे आणि शेतकऱ्याचं दैन्य दूर झालं पाहिजे, हे पवार साहेबांनी जेव्हा जेव्हा त्यांना संधी मिळेल तेव्हा तेव्हा ते काम त्यांनी केलेलं आहे. आज आमचा मोर्चा होता तो त्याच विषयाला धरून होता आणि त्यानंतर लगेच आपल्याकडं या भागात इथं आले. खरं म्हणजे देवळा चांदवड हा सगळा निसर्गाची अवकृपा असणारा भाग आहे. गिरणा नदी जाते, परंतु नदीचं पाणी आपल्या भागाला किती मिळतं ह्याच्यावर मी वेगळं बोलण्याची काही गरज नाही. आणि त्यामुळं या परिसराला निसर्गाची अवकृपा असणारा परिसर असला तरी आपण जिद्दीने कांदा असो इतर उत्पादन असो सतत कष्ट करून घेत असता. आपल्या सगळ्यांना भगरे सरांच्या सारखा लोकसभेत प्रतिनिधित्व करणारा नेता मिळालेला आहे. साधी राहणी पण उच्च विचारसरणी हे भगरे सरांचं वैशिष्ट्य आहे असं मी समजतो. आणि म्हणून मी मनापासून भगरे सरांचे अभिनंदन करेन, कारण लोकसभेत प्रत्येक वेळा हे प्रश्न मांडण्याचं काम निलेश लंके असोत किंवा भगरे साहेब असोत हे सतत दिल्लीत करत आलेले आहेत. मी जास्त वेळ घेणार नाही कारण साहेबांना पुण्याला जायचंय, पण यशवंत गोसावींच्या मागं ही व्यासपीठावरील सगळी माणसं उभी राहिली तर मला खात्री आहे की या शिवनिश्चल संस्थेला अधिक चांगलं उज्ज्वल भवितव्य निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आज निंबाबाई सूर्यवंशी यांचेही देखील खरं म्हणजे आभार मानले पाहिजेत की त्यांनी तीन एकर जमीन देण्याचा निर्णय, मोठा निर्णय. आता इंच इंच लोक लढवतात, इंच इंच जमीन कुणाला देत नाहीत, इंच इंच बांध सरकला तरी मारामाऱ्या होतात. इथं तर आपण तीन एकर जमीन आपण देऊन या संस्थेची फार मोठी मदत केलेली आहे, त्यांचे मी आभार मानतो. जास्त भाषण न करता आमचे या ठिकाणी उपस्थित असणारे व्यासपीठावरील मंगेश चिवटेंपासून विलास बडेंच्यापर्यंत सगळ्यांचंच अभिनंदन करतो. माननीय दादासाहेब सूर्यवंशी असतील, जितेंद्र आहेर साहेब असतील, गुरुकुलचे अध्यक्ष, या सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.